नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, युनिक गुरुकुल क्लासेसमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी प्राध्यापक शत्रुघ्न Rupnawar sir आज आपल्यासाठी आगगाडी याच्यावरती आजपर्यंत विचारलेली हा प्रश्न पोलीस भरतीसाठी असेल, स्कॉलरशिपसाठी असेल, खूप वेळा विचारला गेलेला आहे. आणि अशाच पद्धतीचे जर प्रश्न आले तर शॉर्ट ट्रिक्स मध्ये कसे सोडवायचे हे आज आपण पाहणार आहोत. तर समोर लक्ष द्यायचंय. पाहूया अगोदर उदाहरण. पहा, 40 ताशी 40 किलोमीटर वेगाने गेल्यास गाडी वेळेवर पोहोचते. म्हणजे गाडीचा वेग 40 किलोमीटर असेल तर ती गाडी वेळेवर पोहोचते. परंतु जर ताशी 35 किलोमीटर वेगाने गेल्यास ती 15 मिनिटे उशिरा पोहोचते. म्हणजे वेगामध्ये काय झालेलं आहे? फरक आहे. वेगामध्ये उशिरा पोहोचते. तर बाळांनो आपल्याला काय काढायचंय? अंतर काढायचंय. तर अंतर काढायसाठी एक सिंपल ट्रिक सांगतो, या ट्रिकचा वापर करायचा. ठीक आहे. तर पहा, ताशी 40 किलोमीटर जो पहिला वेग आहे त्याला स्पीड म्हणजे S1 घ्या 40 किलोमीटर, S2 आहे 35 आणि सगळ्यात महत्वाचा जो टाइम आहे मित्रांनो तो दिलेला आहे मिनिटामध्ये. म्हणजे वेळेतील फरक जो आहे, तो आहे 15 मिनिट. आता हा 15 मिनिट जो आहे तो तासामध्ये कसा आपण कन्वर्ट करतो माहित असेल तुम्हाला. फक्त काय करायचंय, 15 भागिले 60, कारण एका तासामध्ये 60 मिनिटं असतात. 15 एके 15, 15 चौक 60, म्हणजे आपण हे तासामध्ये कन्व्हर्जन केलं त्याला 1/4 तास. आता पहा, मी सिंपल ट्रिक्स मध्ये हा फॉर्म्युला सांगतोय, ही ट्रिक सांगतोय, लक्षात ठेवा. जर मला अंतर काढायचं असेल, अंतर, तर लक्ष द्या, S1 into S2 into वेळेतील फरक. फॉर्म्युला नीट लक्ष द्या, वेळेतील फरक आणि भागिले S1 वजा S2. Formula नीट बघा, S1 into S2 म्हणजे जो वेग आहे त्या दोघांचा गुणाकार, 40 गुणुले 35 गुणुले वेळेतील फरक 1/4 भागिले S1 आहे 40 आणि S2 आहे 35. तर पहा काय करायचं, सिंपल ट्रिक्स आहे. इथं 4 ने ह्या 40 ला भाग जातो कारण इथं गुणाकाराचं साइन आहे. 40, 4 एके 4, 4 10 40. या दोघांचा 10चा आणि 35चा गुणाकार केला तर तो किती येईल रे? 350. आणि 40 मधून 35 गेले तर ते किती येईल? 5. भाग जातो, 5 एके 5, 5 7 35, शून्याला 0. म्हणजे आपलं उत्तर किती आलं? 70. ते आन्सर जे आहे किंवा जे अंतर आहे ते असणार आहे 70 किलोमीटर. हे आपलं काय आलं विद्यार्थी मित्रांनो? आन्सर. अशाच पद्धतीची उदाहरणं अजून बघायची असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.